हे आपल्या गावठी कोंबडींची अंडी 70 आहेत. हे आता आपण इन्क्युबेटरमध्ये मांडणार आहोत. आता बघू आतून काही अंडे आहेत का आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये. चला बघूया आता. जो आपला आहे बारीकसा पोल्ट्री फार्म. म्हणजे 2 अंडी भेटली. हिच्या खाली काही नाही. एक अजून एक अंडा भेटला. 2 अंडी भेटली. चला आता पहिले आता अंडी आपण चेक करू कशी आहेत, चांगली आहेत का खराब झाली आणि पाण्यात टाकून चेक करू. वरती आला तर अंडा खराब. सगळे आता एक एक चेक करू. बहुतेक तरी सगळी अंडी चांगलीच असतील, कारण ताजीच अंडी आहेत. 7 ते 8 दिवसाची अंडी आहेत. अजून तर काही खराब काय निघला नाही अंडा. हे बघा कसे मस्त रचलेत. पहिलीच बॅच.